तर दोन हजार चोवीस मध्ये घरफोडी झाली होती, त्यातील आरोपींना अटक केली ग्रामीण पोलिसांनी. काय नेमकं प्रकरण आहे, काय सांगाल?
एक नऊ दोन हजार तेवीस रोजी उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन येथे ॲडव्होकेट अभय जाधव राहणार दत्तनगर यांच्या घरी दुपारी चोरी झाली होती. त्याबाबतचा गुन्हा या ठिकाणी दाखल आहे. सदरचा गुन्हा हा पी एस I Cherle यांच्याकडे तपासावर होता. पी एस I Cherle यांनी पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी अरविंद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास केला आणि त्याप्रमाणे सदर गुन्ह्यामध्ये दोन आरोपी अटक केले आणि हे दोन आरोपींच्या कडे या सदर गुन्ह्याबाबत न्यायालयातून पोलीस कस्टडी रिमांड घेऊन सखोल विचारपूस करून त्यामध्ये सदर गुन्ह्यातील गेल्या मालापैकी सर्व एक एक एकशे पाच ग्रॅम सोने, साधारणतः सहा लाख तीस हजाराचे सोने सदर गुन्ह्यात हस्तगत केलेले आहे. आणि सदर गुन्ह्यामध्ये पोलीस स्टेशनचे कर्मचारी पी एस I Cherle, त्याचप्रमाणे नाना शिंदे, राम बलसोड, स्वामी, नामदेव शिवले, एच डी पी कार्यालयाचे राहुल गायकवाड, राजू घोरपडे यांनी सदर गुन्ह्याचा तपास करून आरोपीला पुणे, बीड, उस्मानाबाद या ठिकाणी तपासात नेऊन सदरचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे सदर आता आरोपी पी सी आर मध्ये आहे. सदर गुन्ह्याचा आणखी मुद्देमाल हस्तगत करणे बाकी आहे. त्याप्रमाणे सदर आरोपीची उरलेल्या जो मुद्देमाल आहे त्यासाठी माननीय न्यायालयास परत पोलीस कस्टडी रिमांड विनंती करून इतर त्या गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.